नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करत आहे. तर मित्रांनो, हे बघा आपली फलटण सगळी
हाय.
कुठे बी आहे. <laughs> तर आपण चाललोय पिकनिकला. पाऊस पडतोय गावी थोडाफार, पण मस्त वातावरण झालंय. तर आपण चाललोय धबधब्याला सगळेजण. हातात सामान आहे, पाठीमागे बघा येत आहेत आपली फलटण येते सामान घेऊन. आयच्या मारी, चला.
बेडकामी करून धबधब्याला भरून गेलो तर
समोर छोटी फलटण, तर वहिनीबाई पुढे आहेत आमच्या. होय
गोपी घ्या. काय घे थोडी काय काकू
होय.
ना सुरुवात चल.
रिवा
आऊ
टाटा.
चल घेऊन चल.
हे बघा आमची रिवा, हे बघा टाटा.
बाय, चल जाऊया, चल धबधबा, चल
एक
चल चल. ओ चला का घेऊन. ए रिवा चल चल जाऊया.
टाटा
चल, एवढी एवढी पोरं असतात, चल.
टाटा.
नंतर येतो, नंतर येतो.
तर आपण मस्त की सगळं जेवण करून घेतलं इथेच रेडी. तिकडे जाऊन फक्त मजा करायची आणि आयतं जेवायला बसायचं आहे बस. तर आपल्याकडे दोन गाड्या आहेत, एक म्हणजे आपली ग्रे आणि दुसरी आहे अमोलची ऑटो. काय आहे? पकडा पकडा,
हे बघ,
छोटे छोटे आहेत ना.
ते फ्रॉकचे बेबी आहेत, फ्रॉकचे बेबी आहेत ते.
हां, ते मोठे झाले की पकडूया, मोठे झाले की फ्रॉकचे बेबी आहेत. हा यस राईट.
ए फिर बघ
हां, ते मोठे झाले की पकडूया.
या दादा, पप्पा, फ्रॉकची बेबी.
चला पटापट गाडीत सगळं सामान आहे ना अगोदर नीट ठेवतो आणि मग तुम्हाला भेटतो.
आपण चाललो आहे तळवड्याला, नावनकोंड धबधब्याला. आपण मागच्या वर्षी तिकडे पावसात आलो होतो ना, तेव्हा गेलो होतो. आता पाणी बऱ्यापैकी धबधब्यामध्येच आहे. विहान वगैरे लहान मुलं मस्त मजा करतील एवढं तिथे पाणी आहे. तर त्याचसाठी आपण चाललो. आणि स्पेशली आपले भावाजी, हे बघा इकडे भावाजी पण आलेत मुंबईवरून आज सकाळी. तर म्हटलं त्यांना पण थोडं फिरवूया, कारण ते धावपळीमध्येच येतात आणि धावपळीमध्येच मुंबईला जातात, त्यांचं पण फिरणं होईल. तर पटापटाने आता धबधब्याच्या इथे पोहोचतो आणि नंतर तुमच्याशी मस्तपैकी छानपैकी संवाद साधतो. तर मित्रांनो, आपण पोचलो आहोत
सारे मस्ती कर, सारे मस्ती कर.
धबधब्यावर. मागच्या वर्षी बोललो होतो की आपण इथे येऊ परत एकदा मस्तपैकी आपला कॅमेरा घेऊन, पण मागच्या वर्षी जमलं नाही यायला.
काय मी
म्हणजे आलो होतो पण तेव्हा पाऊसच नाही पडला.
सम्यक.
मस्तपैकी मित्रांनो हे बघा, एक नंबर आहे, एक नंबर. इकडे विहानच्या हाताला आपल्याला प्रोटेक्शन करायचं आहे. इकडे विहानचा हात फ्रॅक्चर आहे, तर पाणी जाऊ नये त्यासाठी आता मस्त की त्याला एक पट्टी बांधूयात. ती पट्टी करायची, हा. तो काय असा?
जडीबुटीवाले आहेत.
<laughs>
सायन्शा वॉटरप्रूफ सायन्शा.
विहानचा हात बघा झालाय गुंडाळून. विहान दाखव हात, हे बघा.
रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं। नाम है शहंशाह।
चला.
नंतर आपण मस्त की अंडर वॉटर शूट पण करणार आहे. जा सम्यक. तर आपली मंडळी इकडे आहे, तयारी करते चपला वगैरे काढायची. तर हा बघा वियान इथे आहे. वियान आईने बघा उडी मारली मस्तपैकी. <laughs> जा रे ते. आपण मस्त की सर्वप्रथम सगळ्यांचे शूट करून घेऊया मस्तपैकी, नंतर आपण उडी मारूया डायरेक्ट वॉटरप्रूफ केस जोडून याला मस्तपैकी. आहा, आई बघा मस्तपैकी एन्जॉय करते, फुल फुल तयारीने आले ती लोक. मावशी इथे. तर मित्रांनो मस्त वियान सुद्धा गेलेला आहे पाण्यात. अरे वा वियान, परत परत वहिनी परत. वियान ए गोटू तिकडे चाल ना, त्याला घेऊन जाऊया.
गोट्या खाली आहे, खाली आहे, ये. वरती आहे. आ. हिरा कसं वाटतंय? विहान एक नंबर, एक नंबर. परत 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 एक. काय चाललंय तुम्ही? देवगडच खायसर पेट्रोल पंपा. आ हे बघा, हे बघा, पोरगे उडी मारतात. मार. ओ हो, मस्त. मार मार.
तर मित्रांनो मस्त की आपलं पेऊन झालेलं आहे पाण्यामध्ये मस्तपैकी.
रेबो बघ रेबो.
आणि हे बघा कुठे रेनबो आहे. हा बघा छोटासा रेनबो इथे दिसतोय आपल्याला. समोर बघा रंगीत मस्तपैकी पाणी दिसतंय इथे. हा आता दिसत असेल, यस यस आता दिसत असेल बघा तुम्हाला मस्त आहे की छोटासा रेनबो आणि छोटासा धबधबा. तर आपण ना आता चालू जेवायला, तर भूक पण लागली आहे. जवळजवळ 2 तास झाले आपण मस्तपैकी पाण्यामध्ये मजा केली. आता परतीचा प्रवास सुरू झाला आणि त्यामध्ये बघा हे 2 स्टॉप घेतले आहेत आपल्या मंडळींनी. अर्धे तिकडे आहेत, अर्धे इकडे आहेत. मोठ्या धबधब्यात आंघोळ केली, मजा मारली, पेवले, तरी पण काय भूक भागली नाही. ही बघा, तर मस्त मजा मारली आज. काहीतरी गावी आल्यासारखी थोडीफार मजा केली आपण. हळू जाऊ नको तिथे, सटकायला होतं, नको जाऊ. सम्यकचा छोटा धबधबा बघा इकडे, हे बघा.
बस खाली बस,
सम्यक इकडे बघ, हे बघ काय करतोय तू, कुठे आहेस, कुठे आला?
खाली बसा, खाली बसा.
खाली बस बाबू, खाली बस.
हे बघा इकडे एवढे पाण्यात मस्ती केल्याने तरी पण ह्यांची काय भूक जात नाही. हा आता यो पण इलो बघा,
काय करते असं करे?
सम्यक पण इलो. हळूहळू हळू दगडावर नको. आहा काय करताय?
हाय कर, हाय कर.
ए चांगल्या बोले. आमचा एक भाऊ तो पण येणार होता, पण त्याचं काही काम आलं तर तो कोल्हापूर आणि सांगलीला गेलाय आज. अक्षय
कुठे आहे? बस झाला आता पुढचा धबधबा.
तू येऊचो होतास आज, पण इलच नाही. तुझी आठवण काढला आम्ही आता.
चल आणि
जेवूक जाताना
राखो
राको, अनिकेत हे येऊचे होते, पण बंद्यांनी फसवल्याने आमका एकटा का जोक दिल्याने.
फसवल्याने बंद्यानी आमका त्या जोक दिला. अरे हा बघ छोटा धबधबा आहे, इथं बसा.
हा, हे मस्त आहे.
आणि सगळ्या धबधब्यात बसूचा. तो बघा धबधबा मस्तपैकी पाठीमागे,
बच्चा बच्चा ए बच्चा,
अरे इथे बस, बस.
खूप मस्त मजा मारली.
हे बघ, बस आहे.
एकदम एकदम स्वच्छ फिल्टर वॉटर. बघू अमोल, हा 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 बघा फिल्टर वॉटर.
ए सोनू तू नको बघ.
हे आम्हाला पाणी पण कुठून येतोय?
तुला
मस्त दगडातून पाणी येतं बघा.
नाशिकवाल्यांनी पण आस्वाद घेतलेला आहे असं बघा.
हा तृप्त झाली आत्मा, आत्मा तृप्त झाली.
झऱ्याचं पाणी, झऱ्याचं, झऱ्याचं पाणी.
झऱ्याचं पाणी.
अंगातले पाप निघाले.
मंडळी मस्त की आपण आता वनभोजन करतोय, वनभोजनचा आस्वाद घेतोय सर्वजण मस्तपैकी.
चप्पल ठेव ना बेटा.
जेवायचं आहे.
धर, ये उघड.
अरे लिंबू नाही.
रे सम्यक बिचारा बघा यार, हा बघा ह्याचं काय झालंय.
अरे चिकन मध्ये 2 लिंबू ऑलरेडी टाकलीत रे मी.
सम्यक तुझं काय झालंय? इकडे बघ, भूक लागली आहे.
आम्हाला बाहेर बसून जेवायचं टेन्शन आलाय.
अच्छा जेवायचं टेन्शन आलंय. <laughs> ते चेहऱ्यावर दिसतात. हे बघ सम्यक, इकडे बघ सम्यक. अरे हे बघ गाडी आहे ह्याच्यामध्ये, बघितलं.
रिक्षात बसून जेवायचं.
तर आपलं जेवण वाढून झालंय.
नाही नाही, मोडलो ना तो नवीन.
आता समोरला पायाला काटा लागला बिचारायला.
हो, आपण सांगलं वाट लावलंस.
वाढपी होतो पण वाढपी आता लंगडो झालो. जेव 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 पहिलो खा.
दीदी जेव.
कसा झाला तर माका सांग. चिकन मी घेऊन इलाय.
हा, आत करून झालो.
जेवण छान झालंय, एकच नंबर.
बघा सगळेजण मस्त आहे की वनभोजन करतोय आम्ही.
गो कांदा गो.
जेवायला या सर्वांनी, सर्वांनी जेवायला.
जेवायला या सगळ्यांनी. सम्यक सम्यक
सम्यक बोले, सम्यक बोले. दगड मारले बाबा.
दगड दगड आहे, नको नको नको, काय नाही काय नाही काय नाही,
नाही नाही भाई, धर तू बाबा.
नको नको, आहे दगड घेतला त्याने. तर मित्रांनो आपण आता घरी आलोय. गाडी पार्क केली तिकडे मागे. वाटेत बघा हा आपला भाऊ भेटला. हा येणार होता राकेश, पण कामावर होता त्याच्यामुळे त्याला काही यायला भेटला नाही. रिवा रिवा आहे बघा इकडे काहीतरी धुमशान. लगेच ताबडतोब सर्व्हिसिंगचं पण काम चालू झालंय. हा मस्त आहे, मस्त मस्त, असंच असंच.
पाईला दिसले तर पाईला.
तर आम्ही येताना वाटेमध्ये आहे ना समुद्रावर पण गेलो होतो. तर आपली बॅटरी लो असल्यामुळे मी शूट नाही केला. बऱ्यापैकी यांनी म्हणजे बऱ्यापैकी खूप मजा केली समुद्रावर. शूट नाही केली कारण बॅटरी लो होती. विहान चल. तर आता आलोय घरी. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पण आपण मंडळींना विचारू तुम्हाला कसं वाटलं आज फिरून. इकडे कोण बघणार? तर तुम्हाला कसं वाटलं? <laughs> रिॲक्शन देत नाही टायमात, म्हणून सारख्या सारख्या विचारूच लागतं. तर आता घरी जाऊयात, मस्त की फ्रेश होऊयात. तर पुन्हा भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नोटिफिकेशनला क्लिक देखील करा. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.